तुम्हाला माझा पारंपरिक पद्धतीचा जो काही संसार मी मांडलेला आहे तो कसा वाटला तोही कमेंटमध्ये नक्की सांगा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. देवघरातील दिवा आणि गणपती बाप्पांजवळचा दिवा घासायला घेतलेला आहे. दिवे खूप जास्त चिकट तेलकट झाल्यानंतर आहे ना त्यांना घासायला बराच वेळ जातो, त्यामुळे ना ही ट्रिक वापरा. दिवे ना गरम पाण्यामध्ये टाकायचे, त्यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकायचं आणि सात आठ मिनटं आहे ना हे चांगलं उकळू द्यायचं. त्यामुळे ना दिव्यांना जो चिकटपणा तेलकटपणा लागलेला असतो ना तो पटकन निघून जातो आणि दिवे पण पटकन क्लीन होतात. गरम पाण्यातून काढल्यानंतर त्याला आहे ना मग तुम्ही भैया पावडरने किंवा मग लिंबूने, मिठाने, दह्याने कशाने पण स्वच्छ करू शकता. तर चला आता किचन ओटा पण क्लीन करून घेते. आज ना किचन ओट्यावरचा पसारा जरा कमी केलेला आहे, खूप जास्त सामानांची गर्दी गर्दी झालेली, तर म्हटलं थोडंसं मोकळं करू म्हणजे किचन ओटा आहे ना सुटसुटीत मोकळा दिसेल. आणि सर्व काही आता खिडकी स्वच्छ पुसून घेते, कारण खिडकीतून पण बरीच धूळ येत असते. दिवे पण मी गरम पाण्यातून काढून घेतले आणि छान मस्त क्लीन झालेले होते. थोडीशी मी भैया पावडर लावली त्याला, तर हे बघा एकदम छान मस्त चमकत आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये डिटर्जंट टाकलं आणि जे रोजचे नॅपकिन वगैरे असतात ना माझे पुसण्याचे, तर ते पाण्यात जरा वेळ मी भिजत टाकले. सर्व काही घराची फरशी लादी आता पुसून घेते, त्यानंतर मग देवपूजा करून घेईल. तर ही माझी रोजची सकाळची कामं असतात. तर इथे गणपती बाप्पांचा आणि देवघरातला दिवा आहे ना तो लावून घेते. दिवे जरा मोठे मोठेच आहे माझे, कारण हे दोन्ही दिवे ना चोवीस तास चालूच असतात. आणि गणपती बाप्पांचा जो दिवा आहे ना तो मला एका ताईंनी गिफ्ट म्हणून पाठवलेला होता. त्याची वात आहे ना कमी जास्त पण होते आणि दिवा मोठा असल्यामुळे बराच वेळ तो चालतो. तर त्या ताईंनी मला नंबर पण दिलेला होता, मी त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर खूप साऱ्या ताईंनी त्यांच्याकडून हे दिवे मागवले पण आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी पुन्हा उद्या नंबर देईल.
चला सर्व काही घरातली साफसफाई झाली, देवपूजाही झाली, आता स्वयंपाक बनवायचा आहे. आज माझ्याकडे ना छान एक मस्त प्रोडक्ट आलेलं आहे, तर ते काय आलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर हे आहे Agaro Regency Multi Cook Kettle. तर यामध्ये ना आपण कोणताही स्वयंपाक बनवू शकतो, खूप छान होतो, झटपट होतो. हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुला मुलींसाठी पण खूप बेस्ट आहे आणि आपण कुठेही प्रवासामध्ये पण याला घेऊन जाऊ शकतो. तर चला यामध्ये काय काय बनवू शकतो ते बघू.
Agaro Regency Multicook kettle ही इलेक्ट्रिक आहे. आतमध्ये स्टेनलेस स्टील आणि बाहेरून प्लॅस्टिकने बनलेली आहे. याचं झाकण पण ग्लासचं आलेलं आहे. आतमध्ये एक प्लॅस्टिकचा बाउल आलेला आहे ज्यामध्ये आपण ढोकळा, इडली किंवा केक बनवू शकतो. त्यानंतर यामध्ये ना एक ग्रिल स्टँड पण आलेला आहे. आतमध्ये स्टेनलेस स्टील असल्यामुळे इथे आपण पदार्थ शिजवू शकतो. तीन लिटरचे असल्यामुळे यामध्ये तीन किंवा चार लोकांचं जेवण आपण बनवू शकतो. हे बटन ऑन ऑफ करण्यासाठी दिलेलं आहे. तर इथे हँडल पण दिलेला आहे, बऱ्यापैकी मजबूत आहे. खालच्या साईडने ना बेसला लावण्याचा हा एक पार्ट आहे. तर आपण खाली जो बेस दिलेला आहे ना त्यावरती ही केटल ठेवायची आहे.
त्यानंतर आपण हिचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी ठेवलेली आहे. यामध्ये तुम्ही ग्रेव्हीच्या भाज्या, कोणत्याही प्रकारचा राईस, मॅगी, चहा, कॉफी, पाणी गरम करू शकता. इथे मी ग्रिल स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती एक बॉईल करण्याचा स्टँड ठेवला. अंडी पण आपण यामध्ये बॉईल करू शकतो. आणि एक स्टीमर भांडं मिळतं आपल्याला यासोबत, तर ते पण स्टेनलेस स्टीलचं आहे. तर यामध्ये आपण व्हेजिटेबल वाफवू शकतो, तसेच आपण मोमोज पण यामध्ये बनवू शकतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला बटन ऑन करायचं आहे, तर इथे एक आणि दोन नंबर पण दिलेला आहे स्पीड कमी जास्त करण्यासाठी. सुरुवातीला यामध्ये मी पाणी गरम करते, तुम्ही चहा किंवा कॉफी पण यामध्ये करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण मॅगी पण करू शकतो. तर पाणी गरम होण्यासाठी ना मी दोन वरती ठेवलेलं आहे. पाणी खूप लवकर गरम झालं. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे पास्ता. पास्ता, मॅगी असे पण पदार्थ तुम्ही करू शकतात, मुलांना आवडतात. पास्ता आता गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचा, अधूनमधून चमच्याने ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो तळाला लागणार नाही. फक्त पाच मिनिटांमध्येच पास्ता आहे ना छान असा बॉईल झालेला आहे. तो सर्व काही काढून घ्यायचा आणि पुन्हा त्या भांड्यामध्ये तेल टाकायचं. तुम्हाला जे पण फोडणीचं साहित्य टाकायचं ते टाकायचं आणि कांदा, टोमॅटो, मटार इथे मी टाकलेले. छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. थोडेसे सॉफ्ट होण्यासाठी यावरती एखादा मिनिटभर झाकण ठेवू शकता. त्यानंतर पुन्हा हे छान असं परतवून घ्यायचं. आता भाज्या चांगल्या परतल्यानंतर आहे ना यामध्ये पास्ता टाकायचा बॉईल केलेला. पास्त्यासोबत जो मसाला येतो ना तो मसालाही मी टाकला आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकली. पुन्हा हे चांगलं परतवून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये आणि पुन्हा पास्ता छान असा मिक्स करून घ्यायचा. गरमागरम पास्ता इथे रेडी आहे खायला. पदार्थ काढून घेतल्यानंतर भांड्यांना थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच ते वॉश करायला घ्यायचं. केटलला अजिबातही बेसिंगमध्ये नळाखाली वॉश करायचं नाहीये, बाजूला बेसिंगच्या टॉपवरती ठेवायचं आहे आणि मग्याने किंवा भांड्याने पाणी ओतायचं आहे आणि एखादी सॉफ्ट घासणी घ्यायची आहे. एखाद्या वेळी पदार्थ जर भांड्याला जास्त चिटकला असेल तर त्यामध्ये ना थोडंसं विनेगर आणि पाणी थोडंसं बॉईल करून घ्या, म्हणजे भांडं व्यवस्थित चकाचक निघेल. आता एखाद्या नॅपकिनने बाहेरचा भाग आहे ना सर्व काही व्यवस्थित पुसून घ्यायचा, खालच्या बेसला अजिबात पाणी लागू द्यायचं नाही. अशा प्रकारे स्वच्छ झाल्यानंतर आता यामध्ये आपण पुन्हा थोडंसं पाणी टाकू. खाली ग्रिल स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती एक बॉईल करण्याचा स्टँड ठेवायचा आणि अंडी ठेवायची. फक्त दहा मिनिटांमध्येच आपली अंडी ना छान मस्त बॉईल होतात. दहा बारा मिनिटानंतर अंडी बॉईल झालेली ती काढून घेतली आणि बाउलमध्ये मी केकचं बॅटर तयार केलेलं होतं. मस्त इथे एक चॉकलेटचा केक बनवला आहे मी, त्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं याला होऊ द्यायचं वाफेवरती. इथे अंडी पण थंड झालेली होती, ती पण सोलून दाखवते. मस्त आपली अंडी पण बॉईल झालेली आहे. तर हे बघा एकदम मस्त असा दहाच मिनिटांमध्ये आपला केक पण रेडी झालेला आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता यामध्ये पुन्हा मी ग्रिल स्टँड ठेवलेला आहे, पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. यावरती तेल किंवा तूप लावून स्टीमरचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यावरती तयार केलेले मोमोज पण ठेवायचे. फक्त पाच सात मिनिटांमध्येच आपले मोमोज छान असे फुलतात आणि खूप मस्त सॉफ्ट झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये मी आता काढून घेते. छान आपले इथे टेस्टी यम्मी गरमागरम मोमोज तयार झालेले आहे. तर आहे ना मॅजिक. तर केटल पुन्हा आपल्याला स्वच्छ करून ठेवायची आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडलं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
आज ना योगिता आली आहे, एक तारखेपासून ती येणार होती, त्यामुळे लाडू करायला घेतलेले आहे, कारण घरातलं काम करून सर्व काही आवरून मला जमत नव्हतं. तर खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर थकलेल्या होत्या, तर ड्रायफ्रूट लाडू आणि डिंकाचे, खारी खोबऱ्याचे सर्वच लाडू करायचे. तर तिने मला छान सर्व काही ड्रायफ्रूट भाजून दिले, खजूर पण ते तुपामध्ये भाजली आणि मी ना आता इकडे हॉलमध्ये बसून लाडू वळते, ड्रायफ्रूट लाडू. तर आपल्याला रोज एनर्जी देणारे भरपूर प्रोटीनयुक्त असे ड्रायफ्रूट लाडू आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर तुम्हाला मग लिस्ट येईल, लाडूचे रेट, भाव सर्व काही कळतील, त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर टाका आणि कुरिअर फ्री असेल तर चार पाच दिवसामध्ये तुम्हाला घरपोच तुमचे हे लाडू येऊन जातील. आता इथे खारी खोबऱ्याचे आणि ड्रायफ्रूट लाडू झालेले आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सहा सव्वा सहा वाजले, सर्व काम आवरले, भांडी घासून झाली, किचन ओटा आवरून झाला. आज किचन ओटा थोडासा मोकळा सुटसुटीत दिसतोय ना. इथल्या काही वस्तू मी त्या काढून टाकल्या, खूप गर्दी गर्दी झाली होती. आणि इथे फक्त ही रॅक ठेवलेली छोटीशी. चला केटलमध्ये खूप छान मस्त जेवण झालं आज, सर्व काय आवरलेलं आहे. पण कुरड्या भरायच्या बाकीचे, संध्याच्या घरी मी कुरड्या केल्या होत्या ना, तर त्या तशाच पडलेल्या आहे, उन्हामध्ये वाळवल्या मी, पण त्या भरायच्या बाकी होत्या. म्हटलं चला आता ते पण भरून घेऊ. आणि वरती टेरेसवर जायचंय, थोडीशी साफसफाई करायची आहे, थोडासा आपला पारंपरिक पद्धतीचा किचन सेटअप करायचा आहे. तर चला थोडंसं ऊन खाली झालं ना म्हणून म्हटलं मग ह्या वेळेलाच करू, कारण दुपारी खूप ऊन असतं, गरम होतं आणि आमच्याकडे आज लाईट पण गेल्या होत्या, त्यामुळे ना खूप भनभन झाली कामाची. लाडू पण बनवायचे होते, योगिता आज आली होती तर तिच्या मदतीने मग लाडू पण झाले आणि मसालाही बनवायचा होता, पण आता बघू इथून पुढे वेळ भेटला तर मग मी मसाला पण बनवेल. चला वरती टेरेसवर जाऊ, पण आधी ना कुरड्या भरून घेते मी. हे जाळीमध्ये पण कुरडई आहे, सकाळी आणल्या त्या आणि ह्या त्या दिवशी आलेल्या आहे, तर दोन्ही पण उन्हामध्ये वाळवल्या आहे. आणि ही स्टीलची टाकी आहे ना मोठी, यामध्येच मी दरवर्षी कुरडई भरून ठेवते. तर दरवर्षी कुरडई यामध्येच राहते ना, कारण एवढी कुरडई साठी एवढी मोठी टाकी लागतेच. खाली ना कागद अंथरलेला आहे आणि त्यावरती आता रचून ठेवते. पंचवीस किलो गव्हाची कुरडई ना जवळपास ती सहाशे सव्वा सहाशे झाली.
खूप साऱ्या ताईंनी संध्याकाळी कुरडईसाठी ऑर्डर टाकलेली आहे. तर मी मागे पण सांगितलं होतं की ती लगेच मेसेज टाकल्या टाकल्या बघणार नाही, ज्यावेळेस तिला वेळ मिळेल त्यावेळेस ती मेसेज बघत असते, रिप्लाय पण देईल तुम्हाला. आणि कुरडईची ऑर्डर दिल्यानंतर निदान आठ दहा दिवस तरी थांबावं लागतं, कारण तेवढा वेळ पाहिजे बनवायला आणि कुरिअर करायला.
थोड्याशा शिल्लक राहिल्या त्या आता डब्यात भरून घेते.
खरं तर माझं हे प्लॅनिंग आहे ना चार पाच महिन्यापूर्वीचंच होतं की टेरेसवर मस्त चूल बांधायची, चुलीवरच्या रेसिपी दाखवायच्या. तसं तर आमच्याकडे ना चुलीवर अजून पण स्वयंपाक करतात, बऱ्याच ठिकाणी ना बंगले बांधलेले, पण तरी एखाद्या कोपऱ्यामध्ये ना चूल ही असतेच आणि चुलीवरच्या रेसिपी आम्ही खाल्लेल्या पण आहे, बनवलेल्या पण आहे. आणि चूल ही माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, कारण माझ्या लग्नाच्या आधी ना आई नेहमी चुलीवरती भाज्या बनवायची, त्यामुळे मला सवय पण आहे, बघितलेलं आहे. आणि म्हणूनच मग मी हा निर्णय घेतला की आपण पण चुलीवरच्या रेसिपी दाखवू, कारण आपल्याला तर माहितीच आहे, कारण आपण बघितलेलं आहे आईला आजीला चुलीवरती भाज्या बनवताना आपण खाल्लेल्या पण आहे. तर ही आपली जुनी संस्कृती आपण जपून ठेवली पाहिजे, आजच्या पिढीला पण ते सर्व काही समजलं पाहिजे. म्हणून मग माझा हा प्रयत्न चालू आहे. तर वर मी सेट केलेलं आहे पत्र्याचं. पहिले ऊन असल्यामुळे मला जमत नव्हतं, पण आता मी म्हटलं चला थोडंसं आहे ना डेकोरेट करू आणि आपण वरतीच रेसिपी बनवू. टेरेस पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि सर्व काही स्वच्छ आता मी इथे झाडून घेतलेलं आहे. वरती ना पाण्याचा नळ पण आहे, सिंटेक्सच्या टाकीला जॉईंट केलेला आहे पाईप, तर पाणी पण येतं. पहिले मी इथेच कपडे धुवायची, पण आता मशीन घेतल्यापासून मग खालीच मशीनला कपडे लावत असते. इथेच कोपऱ्यामध्ये मी नळाजवळ एक दगड पण बनवलेला होता कपडे धुण्यासाठी. आता माझ्याकडे ज्या दगडी वस्तू आहे ना, खलबत्ता, पाटा, वरवंटा सर्व काही मी बनवलेल्या वस्तू आहे ना त्या पण वरती घेऊन आली, कारण चुलीवर रेसिपी बनवली आणि पाट्यावरती सर्व काही वाटण बनवलं तरच ती रेसिपी छान होते.
सर्व काही टेरेस झाडून घेतली, काही मातीच्या वस्तू, मातीची भांडी सर्व काही वरती आणून ठेवलेलं आहे. खूप दिवसांपासून मला वरती चुलीवर रेसिपी बनवायच्या होत्या, पण काय सांगू आता तुम्हाला, वेळच मिळत नाही मला सध्या. बिझनेसमुळं मसाले बनवावे लागतात, भरपूर काम असतं. म्हटलं चला आज तर वेळ काढून कामाला सुरुवात करू, कारण आज एक मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आपण. तर तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून पण साजरा केला जातो. बऱ्याच जणांना कामगार दिनानिमित्त सुट्टी असते कामाला, पण आपलं काम तर चालूच असतं, आपल्याला काही सुट्टी नाही. चला आता मी ना इथे चूल ठेवून देते. आज तर नाही शक्य तुम्हाला रेसिपी दाखवणं, पण उद्यापासून मी सुरुवात करणार आहे. आणि पहिलीच रेसिपी आपली काय असणार आहे ती उद्याच तुम्हाला समजेल. पण स्वीट गोडच बनवणार आहे, कारण पहिल्यांदा रेसिपी चुलीवरची करते, तर म्हटलं चला काहीतरी गोड स्वीट काहीतरी असं मस्त बनवूया. तर तुम्ही पण मला छान छान आयडिया द्या आणि तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायच्या आहे त्या पण मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मी तुम्हाला दाखवेल. आमच्याकडे कुल्फीवाला येत असतो ह्या टायमिंगला, त्याचा आवाज येतोय घंटीचा. चला आता मस्त हवा सुटलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे ना, खरंच खूप छान वाटतं वरती. तसं घरामध्ये खूप गरम होतं, पण वरती मस्त वाटतं.
चला आता सुरुवात तर करते मी. इथे मी ना हा कडप्पा आणलाय. चुलीखाली ना असं काही बांधकाम केलेलं नाहीये, कारण त्याला विटा, सिमेंट किंवा माती काहीतरी पाहिजे होतं, पण सध्या तरी काही नाहीये, म्हणून मग मी कडप्पा ठेवते. माझ्याकडे कडप्पा आहे ना मोठा, तो मी खालून घेऊन आली, कोट्यावर होता तो इथे ठेवते.
चूल मी आधीच आणून ठेवलेली होती दीडशे रुपयाला आणि त्याखाली आता एक कडाप्पा ठेवते, कारण खाली स्लॅब असल्यामुळे ना स्लॅब तापू शकतो, तडकू शकतो, त्यामुळे स्लॅबला काही नुकसान होऊ नये यासाठी त्याखाली काहीतरी बांधायचं होतं मला, विटाने, मातीने, वाळूने, पण आता मातीच मिळत नाही, त्यामुळे मग ते राहूनच गेलं. बघू आता मी कुठून तरी माती वगैरे विटा आणणार आहे, त्यावेळेस व्यवस्थित सेटअप बसून घेईल. चूल पण छान मस्त मोठी करून घेईल. आता ही चूल आहे ना सिंगल आहे, पण काही दिवसांनी मग मी डबल करून घेईल, म्हणजे दोन ठिकाणी आपल्याला रेसिपी करता येईल, बनवता येईल. माझ्याकडे दगडी जातं पण आहे मोठं. अजून छान छान मस्त नर्सरीमधून मी झाडं पण घेऊन येईल. इथे ना लोखंडी गज आहे, तो झाकण्यासाठी मी खालून मनी प्लांट घेऊन आली. आर्टिफिशियलच मनी प्लांट आहे, पण त्यामुळे ना ते गज जरा झाकले जातील कारण ते दिसत आहे, म्हणून मग मी तिथे लावला.
मम्मी तुझ्यासाठी कुल्फी. ओय, काय केलं तू? हे साफ करू.
किचन तयार करते माझा. हे बघा, राहुलने लगेच कुल्फी आणली.
हम्म.
चला, खूप गरम होत आहे, थंडगार मावा कुल्फी मस्त आहे.
खरं आता बिझनेसमुळे मला खालचं घर अजिबात पुरत नाही. आम्हाला वरती टेरेसवर बांधायचं पण आहे. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट पण आल्या की ताई वरती घर बांधून घ्या, पण सध्या आता पूजाचं लग्न झालंय, लग्नाला बराच पैसा लागतो आणि पुन्हा घर बांधायला पण पैसा लागतो. लगेच काही एकामागून एक काम होत नाही, त्यामुळे आम्ही थोड्या दिवस थांबणार आहोत. वरती पण आम्हाला बांधकाम करायचं आहे, पण करू आता जसा वेळ मिळेल तसं करू. आणि पैसा पण लागतो कोणत्याही गोष्टीला. आमच्या घराच्या बाजूला खूप छान मस्त झाडं आहे, हिरवळी आहे, त्यामुळे मोकळं वातावरण वाटतं आणि मोकळ्या वातावरणामध्ये खरंच राहायला भारी वाटतं. तर म्हणून म्हटलं चला आता वरतीच आपण मस्त हा सेटअप बसू. आणि इथे छान सर्व काय आता ही मातीची भांडी, मातीच्या ज्या वस्तू आणलेल्या आहे मी, त्या दगडी वस्तू सर्व काही ठेवते, म्हणजे थोडंफार डेकोरेट करते, जसं आपण जुन्या पद्धतीमध्ये बघतो ना अगदी त्या प्रकारे मी करण्याचा प्रयत्न करते. मोठी एक चिनी मातीची बरणी आहे, ती पण मी वरती आणली.
आमच्या इथे ना सात वाजेला रोज हनुमान चालीसा लागते हनुमान मंदिरमध्ये, त्याचा आवाज येतोय. आणि आता मी ना सर्व काही व्यवस्थित भांड्यांची मांडणी करून दिलेली आहे. साध्या सिंपल पद्धतीमध्येच केलंय, पण उद्यापासून आता आपण रेसिपीला सुरुवात करू. अशा प्रकारे मी सर्व काही ठेवलेलं आहे. अजून यामध्ये बरेच बदल होत राहणार आहे, कारण मला थोडंसं शेणा मातीने पण सारवायचंय, थोडी रंगरंगोटी करायची आहे. पण आता ते थोडंसं हळूहळू होईल, जसं होईल तसं मी तुम्हाला शेअर करेल. आणि अजून तुमच्याकडे बऱ्याच आयडिया असेल तर मला पण सांगत जा कमेंटद्वारे. आणि खूप भारी वाटतंय. चला आता खाली जाते, व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज तुम्हाला माझा पारंपरिक पद्धतीचा जो काही संसार मी मांडलेला आहे तो कसा वाटला तोही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सर्वांना बाय बाय, शुभ संध्याकाळ.